एक शब्द कोणी सरकार बोलत नसेल, आम्ही काय करायचं? समाज एवढा मागासलेला आहे. ताई ताई तुम्ही तुम्ही बीड जिल्ह्यातून येता, तुमचं गाव पांगरी आहे, बीड जिल बीड जिल्हा सगळं ऊस तोडणीसाठी गेला आहे. हा समाज म्हणजे माझ्या आईवडील आहे. त्या समाजाचे अश्रू मला देखा होत नाही. आज तुम्ही उसात जाऊन बघा समाजाचे व्यथा काय आहेत. सहा सहा महिन्याचे मुलं माझी आई कुशीत घेऊन ऊस तोडते. कोण वाली आमच्या समाजाचं? तर माझ्यासारख्या तरुणाचं या आमच्या समाजामध्ये राहून बी काय फायदा आहे? तर अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये लोकशाही मार्गाने आंदोलन करतो, आमरण उपोषण करतो. इतरचे पोलीस प्रशासन जर गुंडगिर्दी करत असेल, आमरण उपोषणासाठी जागा देत नाही. तीन दिवस मी झाडावर चढून उपोषण केलंय. आम्ही कोणत्या देशात राहतो? या भारत देशाला जिथं आज पार्लमेंट बसलेल्या ताई बंजारा समाजाने जागा दिलेली, जिथून देश चालतोय, ती लकीशा बंजाराची बंजाराची जागा आहे ती. म्हणजे ह्या देश चालवण्यासाठी बंजारा समाज जागा देऊ शकतो आणि आम्हाला बसण्यासाठी जर जागा देत नसेल, संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर पंधरा कोटी भारत देशातील बंजारा समाजाचा घोर अपमान झालेला आहे. म्हणून आमची जी मागणी आहे, मला सांगा, एका रात्रीमध्ये नोटबंदी होऊ शकते, दोन सप्टेंबरचा जी आर रात्रीच्या दहा पर्यंत होऊ शकतो, तर हे का होऊ शकत नाही? हैदराबाद गेलं आम्हाला का होऊ शकत नाही? ताई विनंती आहे संजू भाऊ तुम्हाला बी, ताई तुम्हाला बी, समाजाच्या भावनेशी आता खेळू नका. विनंती आहे तुमचं, मी छोटा बंधू मुलगा म्हणून सांगतोय, समाजाचे खूप व्यथा आहे. मागच्या तेरा वर्षापासून ताई मी समाजामध्ये फिरतोय, तेवीस राज्यामध्ये जाऊन आलोय, खूप व्यथा आहेत समाजाच्या. मी फक्त एक दिवस तुमचा पांगरी गाव आहे मला माहिती आहे ताई, तुम्ही आमच्या पांगरी तांडा आहे, आताही जाऊन बघा पंच्याहत्तर टक्के समाज ऊसतोडणीसाठी गेलाय. आमच्या लोकांच्या हातामध्ये काम नाही आहे, काय करणार आहे समाज आमचं उद्या? अठराशे एकाहत्तर मध्ये आम्हाला चोर गुन्हेगार म्हणून क्रिमिनल ऍक्ट लावली, पण आमच्या समाजावर आता परिस्थिती आली की आम्ही चोर गुन्हेगार नव्हतो, पण आता चोरी करण्याची पाळी आमच्या समाजावर आली. म्हणजे आम्ही एवढं काय पाप केलंय? या देशाला जर आम्ही रस्ता दाखवला असेल, या देशाचं पालन पोषण करण्याचं काम आमच्या समाजाने केलंय. अठराशे त्र्याण्णव मध्ये त्रेपन्न मध्ये रेल्वे चालू झाली, आमचा व्यापार बंद झाला. नंतर समाजाची संस्कृती वाढीत टाकण्यासाठी अठराशे एकाहत्तर मध्ये क्रिमिनल ऍक्ट लावली. आणि काय असं दोष केला आमच्या समाजाने? आणि आता जे महायुतीचं सरकार आलं ताई, फक्त बंजारा समाजामुळे आलंय, आणि ते बी नव्वद टक्के समाज तुमच्या पाठीशी होता. नंगारा भवनाचं तुम्ही काम केलं, तुमचं धन्यवाद. पण इथून शब्द देतोय ताई, जर आमच्या मागण्या आजच्या आज हे पूर्ण झाल्या, मी तेरा वर्षापासून समाजाचं काम करतोय, पण इथून पुढे तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या तर माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सोबत राहून, तुमच्या सरकारासोबत राहून काम करेल, पण आमच्या मागण्या ह्या पूर्ण व्हायला पाहिजे.
तुमच्या हातात जरी इथलचं जी आर नसेल, तात्काळ तुम्ही केंद्र सरकारकडे शिफारस करू शकता. तुम्ही आता सी एम साहेबाशी बोलू शकता आणि महाराष्ट्राच्या सरकारच्या हातामध्ये जे धनगर समाजाला सवलती लागू झाल्या इथलच्या तुमच्या हातात येत आहे, ह्या तरी आम्हाला आजच्या आज तुम्ही लागू करावं असे सी एम साहेबाशी बोलावं, आमची सर्व बंजारा समाजाची विनंती आहे. नाहीतर ताई संजू भाऊ बी आहेत, सर्व बंजारा समाज आहे, तुम्ही मीडियामध्ये माझी बाईट ऐकली असाल. मी शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहणार आहे आणि समाज बांधवांना विनंती अजून बी करतोय मी, मला काही जर झालं तर मला घरी न्यायचं नाही, कारण की माझं घर नाही आहे मागच्या तेरा वर्षापासून. जसं दुसऱ्या धर्मासाठी बंजारा समाजाने कितीतरी बळी दिले, जिथं पार्लमेंट बसलेलं आहे, जिथं संसद भवन आहे, तिथं लकीशा बंजारांनी स्वतःच्या मुलाला जाळत आहे दुसऱ्या समाजासाठी.
आपली प्रतिक्रिया कमेंट करा.
तर माझ्या समाजासाठी माझा जीव बी गेला तर मंत्रिमंडळामध्ये नेऊन माझं तिथं तिथं जाळून टाका, पण आता मागं नाहीये, कारण की समाजापेक्षा मी मोठा नाहीये ताई. संजू भाऊ, समाजापेक्षा आपण मोठा नाही आहोत. समाजासोबत राहून सर्व मिळून मिसळून काम करू. आणि प्लीज ताई विनंती करतोय अजून तुम्हाला मी, कमीत कमी ज्या धनगर समाजाच्या सवलती लागू झाल्यात ते तुमच्या सरकार जिथं हातात आहे, कमीत कमी ती तरी आमची एक तरी बाजू सक्षम व्हायला पाहिजे. आणि दुसरी, किती दिवसामध्ये तुम्ही केंद्र सरकारकडे शिफारस पाठवणार एस टीच्या आदिवासी लागू एस टीच्या आरक्षणाची सवलती लागू होण्यासाठी, तुम्ही तेवढं जी आर काढा, आमची विनंती आहे.